नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. सुफी संताची पार्श्वभूमी. आमचा देश भारत व आमचा राज्य महाराष्ट्र, जिल्हा बुलढाणा. दिनांक 5 आणि 6 आणि 7 सप्टेंबर 2025 रोजी गणेशउत्सव आणि ईद ए मिलादुन्नबीचा उत्सव बुलढाणा जिल्ह्यात शांततेत व उत्साहात. बुलढाणा जिल्ह्यात 5 व 6 सप्टेंबर 2025 रोजी गणेशउत्सव आणि 7 सप्टेंबर 2025 ईद ए मिलादुन्नबीचा उत्सव अत्यंत उत्साह, सौहार्द आणि शांततेत साजरा करण्यात आला. जिल्ह्यातील कुठल्याही ठिकाणी कोणत्याही प्रकारची अनुचित घटना घडली नाही. गतवर्षी झालेल्या सांप्रदायिक घटनांच्या पार्श्वभूमीवर यावर्षी नांदुरा, मलकापूर आणि खामगाव या प्रमुख ठिकाणी विशेष लक्ष ठेवण्यात आले होते. मात्र संपूर्ण जिल्ह्यात शांततेचे वातावरण राहून कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडले. यशस्वी नियोजनामागील पोलीस अधिकाऱ्यांचे योगदान. या यशस्वी व्यवस्थापनासाठी बुलढाणा जिल्हा पोलीस दलाने योग्य नियोजन व प्रभावी अंमलबजावणी केली. श्री निलेश तांबे साहेब, भा. पो. से. पोलीस अधीक्षक, बुलढाणा. श्री श्रोणिक लोढा साहेब, भा. पो. से. अपर पोलीस अधीक्षक, खामगाव. श्री आनंद महाजन, माननीय पो. से. उपविभागीय पोलीस अधिकारी, मलकापूर. श्री जयंत सातव, माननीय पो. से. पोलीस अधिकारी, नांदुरा यांच्या कार्यतत्परतेमुळे आणि दक्षतेमुळे संपूर्ण जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था सुरळीत राखली गेली. विविध समाजघटकांनी याबाबत पोलीस प्रशासनाचे मनःपूर्वक आभार मानले आहेत. बुलढाणा पोलीस दलाचे ध्येय सद्रक्षणाय खलनिग्रहणाय. बुलढाणा पोलीस दल हे कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी, गुन्ह्यांचा प्रतिबंध व तपास करण्यासाठी, संघटित गुन्हे व दहशतवादाविरुद्ध कठोर कारवाईसाठी, तसेच जाती सलोखा व सामाजिक सौहार्द टिकवण्यासाठी सदैव कटिबद्ध राहील. पत्रकार अब्दुल रफिक शेख, नांदुरा, जिल्हा बुलढाणा.